मराठी भाषेसाठी मनसेकडून सुरू असलेल्या आंदोलनात राज ठाकरेंनी यू टर्न घेतलाय. त्यांनी मनसैनिकांना आंदोलन थांबवावं असं सांगितलंय. या संदर्भात मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मनसैनिकांना एक पत्र देखील लिहिलंय. त्यात आंदोलनातून मनसेची संघटनात्मक ताकद दिसली. आता पुरेशी जागृती केली असल्यामुळे आंदोलन थांबवायला हरकत नाही असं त्यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे आणि एक प्रकारे त्यांनी यू टर्न घेतल्याचं आपण पाहतोय. तर आपण पाहतोय राज ठाकरे यांनी यू टर्न घेतलेला आहे. बँकेतील मराठी आंदोलन त्यांच्या कार्यकर्त्यांनी थांबवावं असं पत्रातून त्यांनी नमूद केलेलं आहे आणि जेवढी जनजागृती करायची होती तेवढी झालेली आहे आणि एवढं पुरेसं आहे, त्यामुळे तुम्ही आता आंदोलन थांबवा असं आवाहन राज ठाकरे यांनी मनसैनिकांना केलंय. त्यामुळे आता मनसैनिक थांबतील का आणि मराठीचा हा वाद कुठपर्यंत जातो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि राज ठाकरे यांनी पत्रामध्ये नेमकं काय काय म्हटलंय आपण त्यावर एक नजर टाकूयात. तर आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे.